तेरा ऑक्टोबरला इजिप्तच्या शर्म अल शेख इथं गाझा पीस समिट पार पडली समिटसाठी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मॅलोनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ असे अनेक नेते उपस्थित होते पंतप्रधान मोदींनाही या समिटचं आमंत्रण होतं पण मोदी गेले नाहीत यांच्याऐवजी परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं या महिन्याच्या शेवटी सव्वीस अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मलेशियाच्या क्वालालंपूर इथं आशियान शिखर परिषद होणार मोदींना या परिषदेचं सुद्धा निमंत्रण आहे पण ते तिथंही जाणार नाहीत त्यांच्याऐवजी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर भारताची भूमिका मांडणार आहेत मोदी जेव्हापासून भारताचे पंतप्रधान बनले तेव्हापासून असं फार कमी गेल्या अकरा वर्षांचा मोदींचा काळ वेगवेगळ्या परदेशी दौऱ्यांनी गाजलाय पण सध्या मोदी परदेशात जाणं टाळत असल्याचं जा दिसतंय यामागे कारण सांगितलं जात आहे त्यांचा ते जीवाला असलेला धोका ऑगस्ट महिन्याच्या शेवटी चीनमध्ये एससीओ समिट पार पडली या समिटसाठी मोदी चीनला गेले होते इथे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता पण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींचा जीव वाचवला असा दावा आता केला जातो त्यामुळेच मोदी सध्या परदेशात जाणं टाळत असल्याचं बोललं जाते पण हा थक्कादायक तावा नेमका आहे काय चीनमध्ये खरंच मोदींना मारण्याचा प्रयत्न झाला होता का हा प्रयत्न कोणी केला होता यातून पुतीन यांनी मोदींना कसं वाचवलं सगळी स्टोरी जाणून घेऊयात ह्या व्हिडिओतून नमस्कार आणि तुम्ही बघताय भन्नाट मराठी सगळ्यात आधी एससीओ सेमीट दरम्यान मोदींना जिवे मारण्याचा प्रयत्न झाला होता या चर्चांना कशी सुरुवात झाली ते बघू चीनमधून परतल्यानंतर मोदी दोन सप्टेंबरला नवी दिल्लीत एका कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते, या कार्यक्रमादरम्यान भाषण देताना त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं मोदी भाषण करताना म्हणाले की मी काल रात्री चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून परत आलो यावरती तिथं उपस्थित असलेले लोक टाळ्या वाजवतात त्यावर मोदी म्हणतात मी गेलो होतो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवत आहात की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवत आहात एवढं बोलून मोदी हसतात यावर सभागृहातले लोकही खळखळून हसायला लागतात हा एक सॉफ्ट जोक होता पण सोशल मीडियावरती मोदींच्या या वक्तव्याला फार गांभीर्यानं घेतलं जाते मोदी यांनी याद्वारे एससीओ समिट दरम्यान त्यांच्या जीवाला धोका होता आणि ते तिथून सही सलामत परत आले असं सांगितल्याचं बोललं जात आहे आता फक्त ही एकच घटना नाही तर या दरम्यान अशा काही घटना घडल्या ज्यामुळे मोदींना मारण्याचा प्रयत्न झाला होता या चर्चा सुरू झाल्या पहिली घटना आहे एसीओ समिट दरम्यानचीनच्या तियान तियानजिन इथं एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान एससीओ समिट पार पडली या समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे राष्ट्रपती झी जी जिनपिंग यांची भेट झाली मोदी जवळपास सात वर्षांनंतर चीनला होते दोन हजार वीसला गलवान खोऱ्यात झालेल्या संघर्षानंतर भारत आणि चीनचे संबंध चांगलेच ताणवले होते पण अमेरिकेनं भारतासह चीनवरही लावल्यामुळे हे दोन देश पुन्हा एकदा एकमेकांच्या जवळ आले एसीओ समिट दरम्यान मोदी आणि जिनपिंग यांच्यामध्ये पुन्हा एकदा जवळ एक, एक बघायला मिळाली पण या दरम्यानच एक अनपेक्षित घटना घडली झालं असं की एसीओ समिट नंतर मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन बाय लॅटरल मिटिंगसाठी भेटणार होते यासाठी पुतीन मोदींना आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये बसून मिटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले वरवर ही घटना सामान्य वाटत असली तरी डिप्लोमॅटिक प्रोटोकॉलचा विचार केला तर ही घटना असामान्य आहे कारण कोणत्याही दोन देशांचे प्रमुख अशा प्रकारे एकत्र प्रवास करणं हा प्रोटोकॉल नाहीये मोदी असो किंवा पुतीन एखाद्या देशाचे प्रमुख जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तेव्हा त्यांचं मिनिट टू मिनिट वेळापत्रक ठरलेलं असतं कोण कुठे कधी कसं जाणार हे सगळं आधीच ठरलेलं असतं प्रोटोकॉलनुसार मोदी आणि पुतीन वेगवेगळ्या गाड्यांनी मीटिंगच्या ठिकाणी जाणार होते पण पुतीन यांनी हा प्रोटोकॉल मोडला आणि ते मोदींना आपल्या गाडीतून घेऊन गेले बरं एवढेच नाही तर मोदींना सोबत घेऊन जाण्यासाठी पुतीन यांनी त्यांची दहा ते पंधरा मिनिटं वाट पाहिली होती त्यानंतरही ते दोघं त्या गाडीमध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिटं एकत्र बसले होती ही घटना असामान्य आहे पुतीन यांनी अशा प्रकारे प्रोटोकॉल मोडून मोदींना आपल्यासोबत नेलं यावरून या दोघांची बॉन्डिंग किती स्ट्रॉंग आहे हे मीडियावरून दाखवण्यात आलं पण यामागे काहीतरी वेगळं कारण होतं असं आता बोललं जात आहे सोशल मीडियावरती केल्या जात असलेल्या दाव्यानुसार रशियन गुप्तचर यंत्रणेला इनपुट मिळालं होतं की पंतप्रधान मोदी यांच्या जीवाला धोका आहे त्यामुळे पुतीन यांनी मोदींना आग्रह केला की त्यांनी त्यांच्यासाठी तयार केलेल्या ताफ्याऐवजी आपल्या वैयक्तिक गाडीतून प्रवास करावा एवढंच नाही तर पुतीन स्वतः मोदींसाठी दहा ते पंधरा मिनिटं थांबले आणि त्यांना आपल्या गाडीतून सुरक्षित मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले काही दाव्यानुसार भारत आणि रशियाच्या सुरक्षा यंत्रणांनी ऐनवेळी हा बदल केला होता हे इनपुट जेव्हा मिळाले चीन चीनसुद्धा घाबरून गेला होता कारण मोदींसारख्या नेत्यांना जर चीनमध्ये काही झालं असतं तर चीन चीन त्या हा चीनच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का असता चीनच्या सुरक्षा यंत्रणेनं ऐनवेळी पर्यायी व्यवस्था केली पण पुतीन यांना त्यावरती विश्वास नव्हता त्यामुळे त्यांनी स्वतः मोदींच्या सुरक्षेची काळजी घेतली अशा प्रकारे पुतीन यांनी चीनमध्ये मोदींचा जीव वाचवला असं आता सांगितलं जात मुख्य प्रश्न हा आहे की मोदींना चीनमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न कोणी केला होता तर सोशल मीडियावरती केला जात असलेल्या दाव्यानुसार अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा सीआयएनं मोदींना मारण्याचा प्रयत्न केला होता आता हा दावा काही असाच हवेत केला जात नाही याची लिंक बांगलादेशमध्ये घडलेल्या एका घटनेशी आहे ही शिखर परिषद संपल्यानंतर काही वेळातच बांगलादेशमधून एक बातमी आली बातमी होती बांगलादेशात झालेल्या एका मृत्यूची झालं असं की शिखर परिषदेनंतर काही तासांमध्येच बांगलादेशची राजधानी ढाका इथल्या अत्यंत उच्चभ्रू अशा वेस्टर्न हॉटेलच्या रूम नंबर आठशे आठमध्ये सैन्याचे विशेष दलाचे अधिकारी टेरेन्स आर्वेन जॅक्सन यांचा मृत्यूदेह रहस्यमय अवस्थेमध्ये आढळला जॅक्सन हे अमेरिकेच्या स्पेशल फोर्सेसचे कमांडर इन्स्पेक्टर जनरल होते मुख्य म्हणजे आशियामध्ये अमेरिकेचे जेवढे स्पेशल ऑपरेशन्स होतात त्या सगळ्यांवरती देखरेख ठेवण्याचं काम जॅक्सन यांच्याकडे होतं त्यांना तब्बल वीस वर्षांचा अनुभव होता ते एका बिझनेस ट्रीपच्या नावाखाली बांगलादेशमध्ये आले होते पण त्यांचा अत्यंत रहस्यमय पद्धतीनं मृत्यू झाला आता अमेरिकेचे मोठे अधिकारी त्यांचा दुसऱ्या देशामध्ये अशा प्रकारे मृत्यू झाल्यानंतर मृत्यूदेहाचं पोस्टमॉर्टम होणं अपेक्षित होतं पण सुद्धा झालं नाही बांगलादेश पोलिसांनी जॅक्सन यांच्या मृत्यूची पुष्टी केली पण ह्या घटनेबाबत आणखी काहीच माहिती दिली नाही मृतदेह आणल्यानंतर काही तासांमध्येच अमेरिकन दूतावासाचे तीन अधिकारी हॉटेलमध्ये पोहोचले त्यांनी जॅक्सन यांचं सामान जमा केलं आणि तपासाचा कोणताही प्रोटोकॉल न पाळता मृतदेह लगेच अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था केली अमेरिकन अधिकाऱ्यांनी या घटनेबाबत कोणाशीही बोलू नये अशा सूचनाही हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना दिल्या जॅक्सन यांचा मृत्यू व्हायच्या आधी हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही अज्ञात व्यक्ती हॉटेलच्या परिसरामध्ये प्रवेश करताना आणि बाहेर पडताना दिसल्या स्थानिक सूत्रांचा दावा आहे की जॅक्सन एप्रिल महिन्यापासून बांगलादेशमध्ये आले होते ते अज्ञात ठिकाणी बांगलादेशच्या लष्करी अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देत होते त्यांच्यावरती दक्षिण एक अमेरिकेच्या गुप्त मोहिमेची जबाबदारी होती असा दावाही आता केला जातोय आता जॅक्सन यांच्या मृत्यूची लिंक एससीओ समिट दरम्यान घडलेल्या घटनेशी लावली जाते एससीओ समिट दरम्यान मोदी यांच्या जीवाला धोका असल्याचं इनपुट रशियाला मिळणं त्यानंतर पुतीन यांनी मोदींना आपल्या गाडीत बसून घेऊन जाणं याच्या अवघ्या काही तासांनंतरच अमेरिकेच्या हाय प्रोफाईल अधिकाऱ्याचा बांगलादेशमध्ये रहस्यमय पद्धतीनं मृत्यू होणं या सगळ्या गोष्टी कनेक्टेड असल्याचं बोललं जात मुख्य म्हणजे ही घटना अशा वेळी घडली ज्यावेळी भारतात आणि अमेरिकेतले संबंध चांगले तणावाचे चांगल्या आहेत बनलिआहे लादलेल्या लाद टॅरिफमुळे भारत रशिया आणि चीनच्या आणखी जवळ गेला याची धास्ती अमेरिकेनं घेतली भारतानं रशिया आणि चीनच्या जवळ जाऊ नये यासाठी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं मोदींच्या हत्येचा प्लॅन रचला असं आता बोललं जात पण ह्या सगळ्या शक्यता आहेत याची सार्वजनिकरित्या पुष्टी कुठेही झालेली नाही आणि ती होण्याची शक्यताही नाही पण अमेरिकेच्या गुप्तचरी यंत्रणेवरती आधी अशा प्रकारच्या कारवायांमध्ये सहभागी असल्याचे आरोप वारंवार झाल्यात गेल्या वर्षी बांगलादेशातल्या शेख हसीना सरकारविरुद्ध अचानक उठाव होऊन त्यांचं सरकार पडलं त्यानंतर तिथे अमेरिकेचे समर्थक असलेले मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली काळजीभाऊ सरकार स्थापन झालं हे अजूनही सत्यत आहे यामागे अमेरिकेचाच हात होता असा दावा आजही केला जातोय त्यामुळे चीनमध्ये घडलेल्या घटनेमागे सुद्धा अमेरिकेचा हात असण्याची शक्यता नाकारली जात नाहीये तिथं पुतीन यांनी दाखवलेल्या समयसूचकतेमुळे मोदी यांचा जीव वाचला असंही आता बोललं जात तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं चीनमध्ये खरंच मोदी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असेल का तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी भन्नाट मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा